तर मागील अठरा वर्षांपासून रखडलेल्या मुंबई गोवा महामार्गाचं काम जलदगतीनं व्हावं यासाठी माणगाव या ठिकाणी आंदोलन करणाऱ्या जनआक्रोश आंदोलनकर्ते देखील मुख्यमंत्र्यांसोबत पाहणी दौऱ्यात असतील. तर या आंदोलनकर्त्यांसोबत बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी विनय म्हात्रे यांनी, आपण पाहूया.
यावर्षी गणपतीपूर्वी मुख्यमंत्री स्वतः या रस्त्याची पाहणी करायला येत आहेत. परंतु सगळ्यात एक महत्त्वाचं म्हणजे आठच दिवसापूर्वी माणगावमध्ये एक जन आंदोलन झालं आणि त्या जन आंदोलनामुळे मुख्यमंत्री ह्या रस्त्याची पाहणी करणार आहेत आणि त्या मुख्यमंत्र्यांच्या पाहणीसोबत जन आंदो आंदोलनाचे जे पदाधिकारी आहेत ते देखील त्यांच्यासोबत असणार आहेत. मुख्यमंत्र्यांना या मुंबई गोवा हायवेची सत्य परिस्थिती काय ते दाखवण्याचा ते प्रयत्न करणार. आपण त्यांच्याशी बोलूया. तुम्ही काय सांगाल, मुख्यमंत्र्यांच्या सोबत तुम्ही जाणार आहात आणि मुख्यमंत्र्यांना मुंबई गोवा हायवेची सत्य परिस्थिती काय ती तुम्ही दाखवणार आहात?
येस, कारण आम्ही दोन वर्षापासून आम्ही ह्या रस्त्यावरती जी काय अडचण आहे ती सातत्याने मांडण्याचा प्रयत्न केला. मग ते सर प्रतिनिधी असो, सरकारी यंत्रणा असो, अगदी गडकरी साहेबांपर्यंत देखील आम्ही हा मेसेज पोहोचवला. त्याच्यातनं गडकरी साहेबांनी मीटिंग देखील घेतली आणि मागच्या वर्षी त्यांनी म्हटलं होतं की एक लाईन पूर्ण करू, पण तशी काही झालेली नाही. आम्ही सातत्याने सांगतोय काय अडचणी असतील, कुठल्या अडचणी असतील जनतेसमोर आणा आणि त्या सोडवा. कारण आज आज जो जुना हायवे होता त्याच्यावर आम्ही ताशी पन्नास साठ किलोमीटर वेगाने आम्ही जात होतो. आज आम्हाला तीस ते चाळीस ताशी वेगाने आम्ही पोहोचतोय आणि जो वेळ आम्हाला चार पाच तासात जात होती ती आम्हाला आता आठ तास लागायला लागले. आणि हे वेळ तर जातोच जातो, पण त्याच्यामुळे खड्ड्यांमुळे गाडीचं मानसिक, शारीरिक, आर्थिक हे इतकं नुकसान होतंय. आणि याच्यासाठी सी एम साहेब स्वतः आज जातीने इथे आलेत, याच्याबद्दल एक आधार वाटतोय की चला राष्ट्रा महाराष्ट्राचा मेन व्यक्ती आता जर ह्या रस्त्यावर जर काय पाहणी करायला उतरलाय तर नक्की प्रॉब्लेम असा सुटेल असे आम्हाला आशा कुठेतरी आहे. आणि आम्हाला त्यांनी जनआक्रोश समितीला सामावून घेतलंय.
बऱ्याचशा अडचणी आहेत. ॲक्च्युली स्थानिकांच्या काही अडचणी आहेत. सर्वात मोठं म्हणजे जी प्रशासकीय अधिकारी जे नेमलेले आहेत, पी डब्ल्यू डीचे ऑफिसर असतील, एन एच आयचे जे ऑफि- अधिकारी आहेत, ज्यांना सर्वेसाठी ठेवलेले आहेत, जे इथून निरीक्षक आहेत, ते निरीक्षकाची भूमिका कुठेतरी ते व्यवस्थित बघत नाही आहेत. त्याच्यामुळे या रस्त्याची दुरावस्था आहे. कारण निरीक्षक जे नेमलेले आहेत, पी डब्ल्यू डी असतील, एन एच I असतील, या अधिकाऱ्यांची ती ड्युटी आहे. जर ते ड्युटी व्यवस्थित करत असतील तर आम्हाला ते करणं गरजेचं नव्हतं. आज आम्ही आमचा कामधंदा, नोकरीधंदा, परिवार सोडून आम्ही ती कामं करत असतो आमच्या फावल्या वेळेमध्ये आणि त्यानुसार या कामाला आता गती मिळाली आहे. गेल्या दोन वर्षापासून आम्ही जे ॲक्टिव्हली काम करते जनआक्रोश समिती, त्यामुळे तुम्ही बघत असाल की रस्त्याची प्रगती झालेली आहे. जी होत नव्हती ती त्याच्यापेक्षा खूपच चांगल्या पद्धतीने होते. आणि याला जास्तीत जास्त जे जिम्मेदार आहेत हे प्रशासकीय अधिकारी, त्यानंतर स्थानिक आमदार, खासदार हे या रस्त्याला जे थांबलेलं आहे त्याला आमच्या मते जिम्मेदार आहेत.
नक्कीच काय म्हणा तुम्ही, मागच्या वर्षी देखील गणपतीपूर्वी मुख्यमंत्र्यांनी याकडे लक्ष केंद्रित केलं होतं आणि त्यांनी तशा सूचनाही दिल्या होत्या. आज स्वतः ते मुख्यमंत्री रस्त्याची पाहणी करतात, मुख्यमंत्र्यांची दिशाभूल केली जाते?
अ, असू शकेल, पण आता स्वतः प्रत्यक्ष पाहणी करतात म्हटल्यावरती त्यांना वस्तुस्थितीची जाणीव होईल अशी आशा करतो. आमच्या काही प्रमुख मागण्या आहेत, त्याच्यामध्ये अ, शंभर किलोमीटरला ट्रामा सेंटर असावं. मॉर्चच्या नियमानुसार, मिनिस्ट्री ऑफ रोड अँड ट्रान्सपोर्टच्या नियमानुसार हा हायवे जेव्हा पूर्ण होईल त्यानंतरच इथली टोल आकारणी सुरू केली जावी. तसंच आज रस्त्यामध्ये ज्या काही दुर्व्यवस्था आहेत, खड्डे आहेत, डायव्हर्जन्स आहेत, त्याच्यामुळे अनेक अपघात होत आहेत स्थानिकांचे, विशेषतः टू व्हीलरवाल्यांचे आणि कारचे पण. तर यांनासुद्धा नुकसान भरपाई मिळाली पाहिजे. त्यांचा मेडिकलचा जो वैद्यकीय खर्च आहे तो शासनाने करायला पाहिजे.
कामामध्ये गती आहे, परंतु ज्या पद्धतीने स्पीडने काम होणं गरजेचं होतं तेवढं होत नाहीये. पण राज्याचे प्रमुख म्हणून मुख्यमंत्री स्वतः या रस्त्याची पाहणी करणार आहेत, त्यामुळे या सगळ्या चाकरमान्यांना किंवा हे आंदोलनकर्ते जे आहेत, जन आक्रोश कर्त्याचे कार्यकर्ते आहेत, त्यांना देखील एक आशा आहे की लवकरात लवकर मुंबई गोवा हायवे जो आहे तो पूर्णत्वास येईल. कॅमेरामन अरविंद मोरेसह Vinay Mhatre, N D T V Marathi, Panvel.